रामराम शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या दीड महिन्यामध्ये कांदा तीस टक्क्यांनी महाग होऊन पस्तीस रुपये किलोपर्यंत जाण्याचे चिन्हे सध्या बाजारामध्ये दिसत आहेत. तर मित्रांनो, याबाबत आपण माहिती पाहणार आहोत. तसेच नाफेडने आत्तापर्यंत किती कांदा खरेदी केला आहे, दर नेमका सध्या नाफेडचा काय चालू आहे, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे यांनी नाफेडच्या कांदा दराबाबत काय म्हटलेलं आहे, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, पावसाळ्यात ओलावा वाढल्याने भरपूर कांदा खराब होतो, त्यामुळे बाजारात मागणीनुसार पुरवठा होणार नसल्याने येत्या दीड महिन्यात कांदा तीस टक्क्याने महाग होण्याची शक्यता आहे. सध्या देशभरातील विविध बाजारपेठेमध्ये कांद्याला बावीस ते सत्तावीस रुपये किलो भाव मिळत असून जुलै अखेर पस्तीस रुपयापर्यंत हे दर पोहोचू शकतात. कांद्याच्या भाववाढीतून तात्काळ दिलासा मिळण्याची शक्यता कमी आहे. सरकारकडे कमी साठा आहे. बफर स्टॉकसाठी सरकारने दोन हजार चोवीस पंचवीससाठी शेतकऱ्याकडून पाच लाख टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट ठेवले होते, परंतु त्याच्या दहा टक्के देखील कांद्याची खरेदी झालेली नाही. रब्बी हंगामातील कांद्याची आवक जूनमध्ये संपत असल्याने आता हे लक्ष्य गाठता येणार नाही. यानंतर व्यापारी, साठेबाज आणि शेतकरी कांदा साठवणूक हे करत असतात. मित्रांनो, महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशात कांद्याचा बफर स्टॉक करण्याचे काम नाफेड व एन सी सी एफ करते. यापूर्वी नाफेडच्या स्थानिक अधिकाऱ्याकडून खरेदी दर हे ठरवले जात होते, परंतु आता दिल्लीतून आठवड्याच्या प्रत्येक सोमवारी हे दर ठरत आहेत. नाशिक जिल्ह्यातील विविध बाजार समित्यात कांद्याला प्रति क्विंटल दोन हजार दोनशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव हा मिळत आहे. मात्र केंद्र सरकारची नाफेड आणि एन सी सी एफची संस्था उत्कृष्ट कांद्याला केवळ दोन हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल दर देत असल्याने शेतकऱ्यांनी तसेच फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी त्याकडे पाठ ही फिरवलेली आहे. मित्रांनो, नाफेड आणि N C C F buffer स्टॉकसाठी कांदा खरेदी करतात. यासाठी दोन हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल भाव असून तो बाजारभावापेक्षा कमी आहे. त्यामुळे शेतकरी व व्यापारी सरकारी यंत्रणांना कांदा विकत नाहीत, अशी प्रतिक्रिया डॉक्टर सतीश बोंडे, निवृत्त सहसंचालक N H R D F Nashik यांनी दिली आहे. तर दोन आठवड्यापूर्वी नाफेडने दोन हजार एकशे पाच तर या आठवड्यात दोन हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल दर हा दिला, परंतु बाजार समितीत दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये प्र प्रति क्विंटलपर्यंत दर हा मिळत आहे. त्यामुळे नाफेड व एन सी सी एफला कांदा दिला जाणार नाही, अशी माहिती भारत दिगोळे, अध्यक्ष कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.